यंदाच्या पुणे लोकसभा निवडणुकीत तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. यात पुणे महानगरपालिकेच्या तीन नगरसेवकांमध्ये लढत होणार आहे. हे तिन्ही नगरसेवक सभागृहात पुणेकरांच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेतल्याचे दिसून येतात. याच कारणामुळे ते नेहमी चर्चेमध्ये असतात आणि ह्याच कारणामुळे राजकीय पक्षांनी त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली असं दिसतंय. यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर आणि महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचे नाव सर्वात आधी जाहीर झाले. तिसरे नाव चर्चेमध्ये येत होते ते म्हणजे मनसेचे माजी नेते वसंत मोरे यांचं. वसंत मोरे यांनी अलीकडेच मनसेच्या सर्व पदांचा राजीनामा दिला होता. याच दरम्यान चर्चेचा विषय राहिला म्हणजे तो हा फोटो. त्यामध्ये ते राज ठाकरेंच्या चित्रासमोर हात जोडून माफी मागताना दिसत आहे आणि यासोबतच त्यांनी राजीनाम्याची प्रतही शेअर केलेली दिसते. आता बघूया की कोण आहेत वसंत मोरे. तात्या म्हणून ओळखले जाणारे पुण्यातील वसंत मोरे हे पुण्यातील कात्रज भागातील नगरसेवक आहेत. कोरोना काळात रुग्णांना अँब्युलन्स न मिळाल्यामुळे वाहन डेपोतल्या कार्यकारी अभियंत्याची गाडी फोडल्याने ते चर्चेत आले होते. वसंत मोरे हे अठरा वर्षांहून अधिक काळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसेचे सदस्य होते. त्यांनी बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज ठाकरे यांच्या पक्षाचा राजीनामा दिला. राजीनाम्यामागे मेन कारण बोलल्या जात होतं की वसंत मोरे हे मनसेकडून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, परंतु मनसेने पुण्यातून निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यामुळे मोरे यांनी मनसेला सोड चिठ्ठी दिली. मोरे यांनी आपल्या राजीनाम्यामागे पक्षांतर्गत राजकारणाला जबाबदार धरले आहे. राजीनामा दिल्यानंतर मोरे यांनी राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेतल्याने मोरे तात्या राष्ट्रवादीत जाता की काय असे अंदाज बांधण्यात आले होते. पण मोरे यांनी ही निवडणूक अपक्ष म्हणून लढणार आहे असं स्पष्ट केलं. जोपर्यंत ते अपक्ष म्हणून उमेदवार होते तोपर्यंत पुणे लोकसभेची लढत मुख्यत्वे भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवी धंगेकर यांच्यामध्ये होईल असे चित्र होते. परंतु प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने दोन एप्रिलला वसंत मोरे यांना पुणे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. आता वसंत मोरे यांच्या मागे वंचितची ताकद जोडल्या गेल्याने आता पुण्यात नेमकं कोण बाजी मारेल हा मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. आता बघूया वसंत मोरे यांची ताकद किती. पुण्यात वसंत मोरे यांची फॅन फॉलोईंग खूप मोठी आहे. वसंत मोरे हे दोन हजार सात पासून पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक आहेत. प्रत्येक वेळी नवीन प्रभागात ते निवडून आले आहेत. कात्रजच्या दोन्ही बालाजीनगर ते आंबेगाव पठार आणि खडकवासला विधानसभा या मतदारसंघावर वसंत मोरे यांचा प्रभाव आहे. मनसेच्या भोंगे चॅलेंजवर वसंत मोरे यांनी म्हटलं होतं की सध्या रमजान सुरू असल्याने मला माझ्या प्रभागात शांतता हवी आहे, त्यामुळे मी हनुमान चालीसा लावणार नाही. त्यामुळे हडपसर मतदारसंघात सुमारे पंचवीस ते तीस हजार मुस्लिम मतदार वसंत मोरे यांना पाठिंबा देऊ शकतात. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत राज्यातील अनेक महत्त्वाच्या मतदारसंघात वंचित एम I am आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मते मिळाली होती. त्यामुळे काही बड्या नेत्यांना याचा पराभवाचा धक्का बसला. त्यात बडे नेते म्हणजे अशोक चव्हाण.
सुशीलकुमार शिंदे, चंद्रकांत खैरे या नेत्यांचा समावेश होतो. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत वंचित आघाडीने जर अशीच कामगिरी केली तर पुण्यात वसंत मोरे हे भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांना टफ देऊ शकतात. सध्याच्या घडीला मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांचे वेटेज जास्त आहे असं मानलं तरी वसंत मोरे यांच्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी पुण्यात सभा घेतल्यास पूर्ण दलित मतदार हे मोरेंना साथ देऊ शकतात. याशिवाय वसंत मोरे हे स्वतः मराठा आहेत आणि त्यांनी मराठा आरक्षण आंदोलनाच्या दरम्यान मनोज जरांगे यांची भेट घेतली. परिणामी मराठा आरक्षण आंदोलनाच्या बाजूने उभा असलेला मराठा वर्ग सुद्धा बऱ्यापैकी त्यांना साथ देऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त सोशल मीडियावर ते नेहमी सक्रिय असतात. वसंत मोरे यांना फेसबुकवर जवळपास पाच लाखापेक्षा जास्त फॉलोईंग आहे. ट्विटरवर बघितलं जवळपास पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. आता बघूया की वसंत मोरे यांच्या समोर नेमके काय आव्हाने आहेत. पुणे ही काँग्रेसची पारंपरिक जागा होती असं म्हणण्यास वाव होता, परंतु दोन हजार चौदा पासून ही जागा भाजपकडे आहे. ही जागा एकेकाळी काँग्रेस सरकारमध्ये केंद्रीय मंत्री राहिलेल्या सुरेश कलमाडी यांचा बालेकिल्ला मानला जात होता, परंतु कॉमनवेल्थ घोटाळ्यात त्यांचे नाव समोर आल्यानंतर त्यांचे वर्चस्व येथे संपले. आता काँग्रेसकडून रवी धंगेकरांचं नाव समोर आलंय. पुण्यात पंच्याहत्तर वर्षांमध्ये पहिल्यांदाच ओबीसी उमेदवार म्हणून रवी धंगेकर यांना संधी दिली गेली आहे. महाराष्ट्र पोट निवडणुकीत काँग्रेसने भाजपला मोठा धक्का दिला होता. पोट निवडणूक जिंकून काँग्रेसचे उमेदवार धंगेकर यांनी भाजपचा बलाढ्य किल्ला उद्ध्वस्त केला. वसंत मोरे समोर रवी धंगेकर हे प्रमुख आव्हान म्हणून बघितलं जात आहे. अत्यंत साधे जीवन जगणाऱ्या नेत्यांमध्ये रवींद्र धंगेकर यांची गणना केली जाते. काँग्रेसच्या तळागाळातील कार्यकर्ता ते आमदार असा त्यांचा प्रवास आहे. त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या वतीने निवडणूक बिगुल वाजवला होता. पूर्वी ते शिवसेनेशी संबंधित होते, नंतर राज ठाकरे यांच्या मनसे पक्षात दाखल झाले. ते राज ठाकरे यांच्या जवळचे मानले जातात. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे वसंत मोरे आणि रवींद्र धंगेकर यांनी मनसेमध्ये बराच वर्ष एकत्र काम केलंय. रवींद्र धंगेकर यांनी मनसेमध्ये चार वेळा नगरसेवक पदाची जबाबदारी सांभाळली. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी मनसेच्या तिकिटावर विधानसभा हात आजमावला होता, परंतु त्यांना यश आले नाही. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पण तेव्हाही त्यांना यश मिळू शकले नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते काँग्रेसच्या तिकिटावर उमेदवार होऊ शकले नाहीत. वसंत मोरे समोर दुसरं आव्हान बघितलं तर ते म्हणजे महायुतीचे मुरलीधर मोहोळ. मोहोळ हे सुद्धा पुणे महानगरपालिकेत चार वेळा नगरसेवक म्हणून राहिले आहेत. तसेच दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पुणे महापालिकेचे महापौर सुद्धा म्हणून त्यांनी पदभार सांभाळला. यामुळे निश्चितच मुरलीधर मोहोळ हे सुद्धा आव्हान म्हणून रिंगणात उभे आहेत. खरे तर पुण्यातून सुनील देवधर यांना तिकीट मिळवण्याची अधिक शक्यता होती, पण कसबा पोटनिवडणुकीत भाजपला मोठा धक्का बसल्याने मुरलीधर मोहोळ यांच्या रूपाने मराठा चेहरा समोर करण्यात आला. तसेच ब्राह्मण समाजाचा रोष अंगावर येऊ नये म्हणून धीरज घाटे नगराध्यक्षपदी निवड करून मेघा कुलकर्णी यांना राज्यसभेत पाठवून अंतर्गत क्लेश थंड केल्याचे दिसतंय. मित्रांनो, पुणे लोकसभा निवडणुकीकडे फक्त राज्याचंच नाही तर पूर्ण देशाचे लक्ष असते.
या वर्षीची लोकसभा निवडणुकीत तिहेरी लढत पाहता ही लढत रंगतदार होणार यात काही शंका नाही. आता येणारी वेळच सांगेल की हॅमरमॅन वसंत मोरे हे पुण्याचे थॉर होतील का. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की पुण्यात कोण बाजी मारणार हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला अगदी वेळेवर पोहोचतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.